मध्य मुंबई जी आहे, जी गिरणगाव म्हणतो आपण, लालबाग, परळ, शिवडी, वरळी, प्रभादेवी, दादर हा भाग जर तुम्ही बघितला, हा भाग जवळपास सगळा उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभा आहे. ते जर शिंदे यांच्या <coughs> समर्थकाकडे गेलं तर बाळासाहेबांना एक वेगळ्या प्रकारची आदरांजली ठरेल, अशी एक चर्चा त्या पक्षात आहे. त्यामुळं कदाचित ते हे पद मागू शकतील. आणि भारतीय जनता पार्टीचं एक वैशिष्ट्य आहे की ते जेव्हा थोडेसे कमजोर असतात आणि समोरचा मित्रपक्ष हा मजबूत असतो त्यावेळी ते त्याग करतात आणि त्याचं महत्त्व असतं तेव्हा. पण जेव्हा भारतीय जनता पार्टी मजबूत होते तेव्हा ते त्यांच्या कार्यकर्त्यांचा आग्रह असतो की आता भारतीय जनता पार्टी पार्टीला घवघवीत यश मिळाले. उद्धव ठाकरे हे भाजपाचं प्रमुख टार्गेट आहेत, पूर्वीही होते, आताही आहेत आणि भविष्यातही राहतील.
LetsUpp मराठीमध्ये तुमचं प्रथमतः मी स्वागत करतो. मुंबई महापालिकेचा निकाल निकाल आलाय, आपण बघितलं असेल तर ठाकरेंच्या पंचवीस वर्षाची सत्ता होती, एक हाती सत्ता होती, त्याला भाजपनं खूप मोठा सुरुंग लावला आणि आता एक हाती सत्ताच महायुतीच्या हाती आल्याचं पाहायला मिळते. यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
भारतीय जनता पार्टीने शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला सोबत घेतलं, सोबत आणखी अजित पवार आले त्यांच्या, त्यामुळं <coughs> महायुती बळकट झाली. आणि काय झालं की <coughs> एकोणनव्वद जागा यांच्या आल्या भाजपाच्या आणि सोबत आता शिंदेच्या जागा जवळपास अठ्ठावीस आहेत, हां बरोबर. तर या जागा आल्यामुळं काय झालं की त्यांचं बळ वाढलं आणि शिंदेच्या जागा वगळल्या तर भारतीय जनता पार्टीच्या सात जागा वाढल्यात मागच्या वेळेसपेक्षा. त्यांच्या मागे ब्याऐंशी होत्या दोन हजार सतरामध्ये, त्या आता एकोणनव्वद झालेल्या आहेत. परंतु काय असतं की यशासारखं यश नसतं, त्यामुळं भारतीय जनता पार्टी आणि सोबत शिवसेना यांचे मिळून आज सत्ता येणार आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये आणि त्यांनी शिवसेनेला यशस्वीरित्या सत्तेपासून वंचित ठेवलेलं आहे, हे त्यांचं यश आहे. अन्यथा पंचवीस वर्ष मुंबईची जनता शिवसेनेला सत्ता देत होती, त्यापैकी पाच वर्ष भाजपासोबत नव्हती, सतरा ते बावीस, त्याच्या आधी सतत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोघांचं मुंबई महानगरपालिकेवर वर्चस्व होतं आणि त्यांनी यशस्वीरित्या काँग्रेसला बाजूला ठेवलं होतं. तर यशाचं अर्थातच हे स याचं विश्लेषण करत असताना एक महत्त्वाची बाब अशी आहे की भारतीय जनता पार्टीचा प्रचार, त्यांचा भर होता विकास योजनांवर, पायाभूत सुविधांवर, आणि समोर ठाकरे बंधू होते ज्यांचं मराठी अस्मिता, मराठी भाषा, मराठी संस्कृती, मुंबईचं मराठीपण हे त्यांनी केलं. त्यांच्या कमी झाल्या जागा बहात्तर आल्या, त्यापैकी पासष्ट उद्धव ठाकरेंच्या आहेत, एकोणीस जागा त्यांच्या कमी झाल्या. आणि महत्त्वाचं म्हणजे मागच्या वेळी निवडून आलेले जवळपास साठ नगरसेवक, त्यापैकी चोपन्न बहुतेक त्यांचे होते, हे शिंदेकडे गेले होते.
त्यामुळं ज्या नगरसेवकांचं त्या त्या प्रभागात वर्चस्व होतं असे प्रभावी जुने नगरसेवक तिकडे गेल्यामुळं तशी उद्धव ठाकरे यांची बाजू लंगडी होती. या पार्श्वभूमीवर सुद्धा त्यांचं यश अगदीच नगण्य नाही, दुर्लक्षिण्यासारखं नाही. एक मात्र महत्त्वाचं आहे, सत्ता सत्ता असते. मुंबई महानगरपालिकेवरची त्यांची सत्ता गेली हे वास्तव.
अशा तर चर्चा रंगू लागली आहे. खरं तर दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे सर्वात जास्त फटका हा उद्धव ठाकरेंना बसला असं देखील आता चर्चा सुरू झाली. राज ठाकरेंनी जर सोबत घेतलं नसतं त्यांचे अजून सीट आले असते असं देखील आता बोललं जाते. याकडे कसं पाहता तुम्ही?
मी निकाल पाहत होतो सकाळी की कुठल्या प्रभागात कोणाचे किती नगरसेवक निवडून आले. तर मी तुम्हाला सांगतो की <coughs> मध्य मुंबई जी आहे, जी गिरणगाव म्हणतो आपण, लालबाग, परळ, शिवडी, वरळी, प्रभादेवी, दादर हा भाग जर तुम्ही बघितला, हा भाग जवळपास सगळा उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभा आहे. मनसेचे काही उमेदवार तिकडे निवडून आले. याचा अर्थ काय होतो माहिती आहे का, की मराठी बहुल भाग जे मुंबईचं हृदय आहे जो, आणि कापड गिरण्या या भागात होत्या, चोपन्न कापड गिरण्या होत्या, इथे राहणारा सगळा कष्टकरी कामगार वर्ग हा सगळा एकजात पाठीशी उभा राहिला त्यांच्या. त्यामुळं मराठी मतांचं ध्रुवीकरण टळलं आणि मराठी मतं इथली एक एकवटली. पण उपनगरामध्ये काय झालं, उपनगर हे तुलनेने नवीन वस्त्या आहेत सगळ्या, तिकडे मात्र काय झालं, संमिश्र भा वस्त्या असल्यामुळे भाषिक याच्यामध्ये वेगवेगळे वेगवेगळ्या प्रांतातून आलेले लोक राहायला आल्यामुळं ते तिथं थोडं अपयश दिसतं या दोघांना, म्हणजे मनसे आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला. तर हा फरक खूप लक्षणीय दिसतो. तर त्यामुळे राज ठाकरे सोबत आल्यामुळे उद्धव ठाकरे यांचं नुकसान झालं असं म्हणता येत नाही, कारण मागच्या विधानसभेला आपण पाहिलं की काही ठिकाणी मनसेच्या उमेदवारांनी अतिशय चांगली मतं घेतली होती. तर त्या मतांच्या फरकामुळे सुद्धा काही जागा उद्धव ठाकरेंच्या गेल्या होत्या आणि सात आठ जागा तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या गेल्या होत्या. मराठी एकीकरणासाठी, मराठी भाषिक एकी भाषिकांच्या एकीसाठी हा फायदा ठरला, पण याच्यामुळं इतर भाषिक वर्ग मात्र शिवसेनेपासून दूर गेलाय असं दिसतं, अन्यथा त्यांची जागा कमी झाल्या नसत्या.
असं देखील म्हटलं जातंय की एकनाथ शिंदे जे राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांच्या पक्षाचा थोडक्यात शिंदेचा गेम केला भाजपने, अशा देखील आता चर्चा दबक्या आवाजात सुरू झालेली आहे. या विधानाकडे किंवा या चर्चेकडे कसं पाहता येईल एक विश्लेषक म्हणून तुम्ही राजकीय?
मुळात असं आहे की शिंदे आमदार घेऊन पक्षातून निघून बाहेर पडले आणि त्यांनी नंतर शिवसेना <coughs> मूळ पक्षही मिळवला, धनुष्यबाणाचं चिन्ह मिळवलं. नगरसेवक जवळपास चोपन्न होते त्यांच्याकडे शिवसेनेचे केलेले, आणि हे नगरसेवक मुदत संपल्यानंतर गेले होते, त्यामुळे ते सगळे माजी नगरसेवक होते, पण तो प्रभावी नेते होते. तसं पाहायला गेलं तर मुंबई महानगरपालिकेमध्ये सभागृह सुरू असताना नगरसेवक नव्हते गेले, कारण फूटच आपली जून बावीस हजारमध्ये पडले. त्यामुळे शिंदेंना जे काही मिळाले तो त्यांचा लाभच आहे अशा अर्थाने बघायला पाहिजे, कारण त्यांच्या जेवढ्या जागा आता आल्या त्या सगळ्या त्यातले जुने नगरसेवक बऱ्यापैकी पडलेले आहेत, हे नवीन आहेत काही चेहरे, आणि त्यांनी ते प्रयत्न करून निवडून आणलेत आणि त्यांना यश कमी मिळाले हे मात्र नक्की.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या तुलनेत कमी आहे, भाजपच्या तुलनेत तर खूपच कमी आहे, परंतु सगळा नवीन असताना सगळं म्हणजे स्वतःच जोर लावून मुंबईमध्ये लोकांसमोर ठाकरेंना मत द्यायचं मत द्यायचं की शिंदेना द्यायचं हा चॉईस असताना त्यांनी यांच्या पाठीशी उभं राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे शिंदेंचा राजकीय फायदा झालेला आहे असा की त्यांना मुंबईमध्ये महानगरपालिकेमध्ये त्यांचा असा स्वतःचा असं काही अस्तित्व निर्माण झालं आहे. त्यामुळं खूप अपयश नाही, परंतु असं म्हटलं जात होतं शिंदेच्या लोकांकडनं की आम्हाला किमान पन्नास जागा मिळायलाच पाहिजेत नव्वद पैकी काही झालं तरी, तेवढ्या मात्र मिळाल्या नाहीत. आणि त्यांना इच्छा होती त्यांची की उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वापुढं प्रश्नचिन्ह निर्माण होईल, खरी शिवसेना कोणाची हे प्रश्नचिन्ह निर्माण होईल इतपत जागा मिळवायच्या, पण त्या काही ते मिळवू शकले नाहीत. ते उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा बरेच कमी राहिले.
शिवसेना म्हणजे शिंदे महापौर पदासाठी आता दावा करू शकतील का, किंवा मग अशा पद्धती बार्गेनिंग करून महापौर पद पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करतील का? काय वाटतं तुम्हाला?
पक्षातल्या काही लोकांच्या म्हणजे त्यांचा त्यांची मतं मी जाणून घेतली होती, त्या त्यांचं असं म्हणणं होतं की माझे हे निकाल पूर्ण आले नव्हते तेव्हा हाती, काल सुरुवात झाली होती की पन्नास जागा जर मिळाल्या तर आम्ही महापौरपद नक्की घेणार आणि आमचा अधिकार राहील त्याच्यावर, आम्ही हट्ट धरू. नंतर असं लक्षात आलं की आताच नगरसेवक जरी कमी असले, तीसपेक्षाही कमी असले तरी एक वेगळी परिस्थिती आता निर्माण झाली आणि त्याची चर्चा आता सुरू आहे की जानेवारी तेवीस पासून उद्याच्या बाळासाहेब ठाकरे यांची जन्मशताब्दी सुरू होती. तर अशा जन्मशताब्दी <laughs> वर्षामध्ये शिवसैनिकाकडे महापौरपद गेलं पाहिजे आणि ते जर शिंदे यांच्या <laughs> समर्थकाकडे गेलं तर बाळासाहेबांना एक वेगळ्या प्रकारची आदरांजली ठरेल, अशी एक चर्चा त्या पक्षात आहे. त्यामुळं कदाचित ते हे पद मागू शकतील असं एक ऐकवत येते. आणि भाजपा हे पद देईल का ही मात्र शंका आहे, कारण भाजपाची खूप इच्छा आहे की आपला महापौर बसला पाहिजे आणि मोठं यश मिळालंय त्यांना. परंतु बाळासाहेबांची विचारधारा हे दोन्ही पक्ष मानतात, त्यामुळं शिंदेंचा हट्ट भाजपा पूर्ण करेल का हे पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरणार आहे.
बर, काही चर्चा अशी एक वेगळी ऐकायला येते आता त्या अनुषंगाने की ज्यावेळेस गृहमंत्री पद मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या फडणवीस सरकारमध्ये हवं होतं, तर त्यांचा हट्ट पुरवला गेला नाही. मात्र त्यावेळेस देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहाने त्यांना शब्द दिला होता की मुंबईचं महापौर तुमच्या तुम्हाला दिलं जाईल, म्हणजे तुमच्या पक्षाला, असा शब्द दिला होता. अशा शब्द, अशा चर्चा या सध्या खूप व्हायरल होत आहे. यात कितपत तथ्य वाटतं सर तुम्हाला?
तसं महाराष्ट्राच्या राजकारणात कोणी कोणाला काय शब्द दिला याच्याविषयी फार वेगवेगळी घटना आहेत, त्याच्या आठवणी आहेत. जसं की आता उद्धव ठाकरे पण म्हणाले होते की दोन हजार एकोणीस साली मला पण जागा वाटपाच्या चर्चेच्या वेळी मुख्यमंत्रीपद वाटून घेण्याचं आश्वासन दिलं होतं अडीच अडीच वर्षाचं. तर त्यामुळं ते आश्वासन भाजपाने नाकारलं होतं की असा काही शब्द दिला नव्हता असं म्हणणं होतं त्यांचं. त्यामुळे हे सुद्धा आश्वासन नक्की दिलं असेल का? आणि भारतीय जनता पार्टीचं एकंदरीत देशातलं सध्याचं राजकारण पाहता, त्यांचं वर्चस्व पाहता राजकारणावरचं, ते असं आश्वासन देतील याविषयी मला व्यक्तिशः थोडी शंका वाटते. आणि भारतीय जनता पार्टीचं एक वैशिष्ट्य आहे की ते जेव्हा थोडेसे कमजोर असतात आणि समोरचा मित्रपक्ष हा मजबूत असतो त्यावेळी ते त्याग करतात आणि त्याचं महत्त्व असतं तेव्हा. पण जेव्हा भारतीय जनता पार्टी मजबूत होते तेव्हा ते त्यांच्या कार्यकर्त्यांचा आग्रह असतो की आता भारतीय जनता पार्टी पार्टीला घवघवीत यश मिळाले, जसं महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे आलं गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये, त्याच धर्तीवर कदाचित आपल्याला सर्वाधिक जागा मिळालेल्या आहेत आणि अशा वेळेला आपल्याकडे हे पद आलं पाहिजे महापौर पद, असा हट्ट कार्यकर्ते धरू शकतात. शिंदेंना पद नाकारलं तरी ते काही फार काही हे करू शकणार नाहीत, पण शिंदे स्वतः असं जाहीरपणे म्हणालेले नाहीत की मला शब्द दिलेला आहे महापौर पदाचा, त्यामुळे तोपर्यंत वाट पाहणं एवढंच लोकांच्या हाती आहे.
काल भाजप प्रदेश कार्यालयासमोर जल्लोष साजरा करण्यात आला. त्यावेळेस त्या भाजपाच्या जे स्टेज होतं त्याच्यावरती पाठीमागे बॅनर होतं, ते चर्चेचं ठरलं होतं. त्या बॅनरमध्ये असं होतं, मुंबईचा सेवक हाच मुंबईचा नगरसेवक, अशा तो असा त्यांनी उल्लेख केला होता. आणि यापूर्वी मातोश्रीच्या बाहेर बॅनर लागले होते, जो ठाकरेंचा सेवक तो मुंबईचा महापौर किंवा नगरसेवक असं होतं. त्याला त्याला डिवचण्यासारखे असा काही ह्या टॅगलाईनकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, आता कसं आहे की या टॅगलाईन वगैरे अशी बॅनरबाजी मुंबईमध्ये गेल्या तीन चार वर्षामध्ये आपण खूप पाहिली. बावीस पासून हे सगळं सुरू झालं होतं, पण तो आता हळूहळू
सर, पण मुंबईमध्ये स्टाईल झाली होती, म्हणजे ठाकरेंकडनं काय बॅनरबाजीच्या माध्यमातून म्हणजे विरोधकांना डिवचण्याचा हा प्रकार मातोश्री एक चर्चेचा केंद्रबिंदू राहिले काय मग शिवसेना भवन राहिलेलं आहे त्या ठिकाणी काय मत म्हणजे मनसैनिक असो किंवा शिवसैनिक असो यांच्याकडनं बॅनरबाजी होत असते वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या शब्दांच्या माध्यमातून, त्याला कुठेतरी हा छेद देण्याचा प्रयत्न केला गेला का भाजपकडनं?
काय क्रिएटिव्हिटी म्हणजे कलात्मकता आहे शिवसैनिकांमध्ये. मग ते शिवसैनिक शिंदेकडे गेलेले असोत किंवा ठाकरेंकडे राहिलेले असोत, ते खोचकपणाने काही भावना व्यक्त करतात, काही वेळेला दावा करतात, काही वेळेला वर्चस्ववादी भूमिकेतनं हे बॅनर लावतात आणि त्याला प्रत्युत्तर येतच समोरून. आणि कसं आहे, कडवटपणा आहेच. शिंदेच्या नेतृत्व नेतृत्वाखालची शिवसेना, त्यांचे काही शिवसैनिक किंवा नेते आणि उद्धव ठाकरे यांच्याकडचे शिवसैनिक आणि नेते यांच्यात कडवटपणा आहे. हे मुळात एकत्र काम केलेले लोक आहेत आणि आज विभक्त झालेले आहेत. त्यामुळे एकमेकांविषयी नाराजी असणं, चिडचिड असणं, तुम्ही कोणामुळे मोठे झालात असणं किंवा आम्ही शिवसेनेला मोठं करणं केलं असं म्हणणं असणं, त्या भावनेतनं हे बॅनरबाजी होत असते. पण याचा परिणाम तात्कालिक असतो. याच्यामुळे फार काही दिवस मोठं राजकारण रंगलंय आणि त्याचा परिणाम निवडणुकीवर झालाय असं नाही. पण एकमेकांना खाली दाखवण्यासाठी, एकमेकांचं खिजवण्यासाठी एकमेकांना अशी बॅनरबाजी होत राहते. शेवटी जनता काय कौल देते हे महत्त्वाचं असतं आणि जनतेने दिलेला कौल हा सर्वश्रेष्ठ असतो. मुंबईमध्ये ठाकरेंच्या दहा विधानसभेच्या जागा आल्या, लोकसभेला काही खासदार आले, आज पासष्ट नगरसेवक आले. मला वाटतं यातनं जनतेने उत्तर दिलेलं आहे. तर अशी बॅनरबाजी एक थोड्या कालावधीसाठी ठीक असते.
काल एक व्हिडिओ खूप चर्चेत राहिला. राज्यातल्या राज्य सरकारमधील मंत्री नितेश राणे यांनी गालात हसून शिवसेना डायरेक्ट थेट त्यांनी उद्धव ठाकरे यांना डिवचलंय, त्या व्हिडिओची खूप चर्चा झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील माध्यमांना प्रतिक्रिया दिली, अशा प्रकारचा उन्माद कोणी निवडून आले त्यांनी दाखवणे आणि याचा संयम बाळगावा असं त्यांना बोलावं लागलं.
नाही, तसं पाहायला गेलं तर मुख्यमंत्र्यांनी अतिशय संयमित प्रतिक्रिया दिली कालच्या विजयानंतर. त्यांनी लगेच कार्यकर्त्यांना सांगितलं की विजयाचा उन्माद होऊ देऊ नका, त्या तुमच्या म्हणजे त्यांनी कंट्रोल करायला सांगितलं त्यांना. मुंबईमध्ये विजय मिळवला आहे, पण त्या विजयाचा वेगळा अर्थ लोकांपुढे जाऊ नये आणि आपण काहीतरी फार मोठं हे केलंय म्हणून समोरच्यांनाही अपमानित करू नये अशी त्यांची भावना होती. परंतु बहुधा हा नियम त्यांचा किंवा त्यांच्या ह्या भावना नितेश राणेंसाठी लागू नसाव्यात, कारण कालही ते बोलले, आजही ते काही बोललेले आहेत. आजही कुठेतरी मला ऐकण्यात आलं की दोघंही भाऊ हे संभाजीराजेंना पकडून देणाऱ्या त्या गद्दारांसारखे आहेत वगैरे असं म्हटल्याचं, तर कदाचित पक्ष नेतृत्वाची सूचना किंवा त्यांची त्यांचं आवाहन हे त्यांना मान्य नाही. कडवटपणा आहे आपापसामध्ये राजकारणामध्ये. खरं तर दोन हजार बावीस नंतर किंवा शिवसेनेशी संबंधित काही घडलं की कडवटपणा खूपच दिसतो. महाराष्ट्रात अनेक पक्ष फुटले, काँग्रेसच्या अनेक वेगवेगळ्या काँग्रेस झाल्या, अंतुलेंनी वेगळा पक्ष काढला, शरद पवार बाहेर पडले, शंकरराव चव्हाण यांनी ऐंशीच्या दशकात शेवटी शेवटी एक वेगळी काँग्रेस काढली होती मस्का म्हणून. पण त्या त्यावेळेला कधी एकमेकांविषयी एवढी असूया, चिडचिड, राग आणि जळफळाट किंवा असं विखारी भाषा असं कधी महाराष्ट्रानं पाहिलं नाही. राजकारणाला एक ग्रेस होता. आपण राजकारण करतोय म्हणजे आपण एक व्यक्ती म्हणून आहोत, पण हे राजकारण महाराष्ट्राच्या जनतेसाठी आहे आणि जनता केंद्रबिंदू आहे असं तो मानण्याचा तो त्यावेळी पद्धत होती ती. परंतु काय झालं की छगन भुजबळांनी जेव्हापासून शिवसेना सोडली तेव्हापासून राजकारणामध्ये थोडासा कडवटपणा दाखवणं सुरू झालं. नंतर नारायण राणे बाहेर पडले आणि दुर्दैवाने महाराष्ट्राच्या राजकारणाला असं वळण मिळालंय की एकमेकांविषयी शब्द विचित्र वापरणे, एकमेकांची टर उडवणे, त्यांना खिजवणे. तर आता हे सभ्य राजकारणाचा विषय होऊ शकतं का? याविषयी लोकांमध्ये वेगवेगळे मतप्रवाह असतात, लोक मतपेटीद्वारे व्यक्त होतात, लोकांच्या हातात तरी आहे काय? आणि दोन चार लोकांसाठी किंवा काही लोकांसाठी हा दिवसभर चर्चेचा विषय राहतो एवढंच. पण एक लक्षात आलं पाहिजे की उद्धव ठाकरे हे भाजपाचं प्रमुख टार्गेट आहेत, पूर्वीही होते, आताही आहेत आणि भविष्यातही राहतील. कारण उद्धव ठाकरेंनी त्यांचं त्यांचं काहीतरी अस्तित्व आहे हे दाखवून दिलंय. आज पासष्ट नगरसेवक म्हणजे जुने सगळे नगरसेवक सोडून गेलेले असताना जवळपास साठच्या आसपास, आणि हाती काहीच नसताना, पुरेशी साधन संपत्ती नसताना एवढे नगरसेवक त्यांनी निवडून आणले. खरं तर दुसरा कुठला पक्ष असता आणि दुसऱ्या कुठल्या पक्षाच्या नेता नेत्याकडे ते म्हणजे अशा पद्धतीचं असतं तर कदाचित याच्यापेक्षाही परफॉर्मन्स त्यांचा थोडासा कमी राहिला असता. आणि आजच्या काळामध्ये हाही परफॉर्मन्स काही कमी नाही. त्यामुळे भाजपाला भविष्यामध्ये एक हे आहे की बाबा मुंबईमध्ये राजकारण करायचं असेल तर उद्धव ठाकरे यांच्याशी दोन हात केल्याशिवाय पर्याय नाही. मला वाटतं हा प्रोग्राम जो आहे त्यांचा, अशा प्रतिक्रिया देणं, वारंवार त्यांना खिजवणं, वारंवार त्यांना कसं कमीपणा दाखवता येईल असे प्रयत्न करणं, हे सर्व सुरूच राहील. याच्यात काही फरक पडेल असं वाटत नाही.
सर, मुंबईमध्ये एम I एमची एंट्री जोरदार झाली आहे. आठ ठिकाणी त्यांनी विजय मिळवला. ही धोक्याची घंटा आहे मुंबईसाठी किंवा उपनगरासाठी.
हो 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 महत्वाचं म्हणजे काय झालं की समाजवादी पार्टी गेले दहा पंधरा वर्ष मुंबईमध्ये चांगल्यापैकी स्थान होतं त्यांचं. काही वेळेला <coughs> त्यांचे दोन तीन आमदार निवडून यायचे, युसुफ अब्रानी होते, नवाब मलिक एकेकाळी समाजवादी पार्टीत होते, तुमचे बरेच लोक होते, म्हणजे मजीद मेमन होते. ही मंडळी होती तेव्हा मुंबईमध्ये समाजवादी पार्टीचा एक दबदबा होता आणि मुस्लिम समुदायामध्ये या पार्टीला स्वीकारलंय असंच म्हटलं जायचं. नगरसेवकांचा एक गट होता त्यांचा मुंबई महानगरपालिकेमध्ये. पण हळूहळू काय झालं की समाजवादी पार्टीला लोकांनी आता नाकारलंय आणि एम I एमला स्वीकारलंय. एम I एमला का स्वीकारलं हा अभ्यासण्यासारखा विषय आहे. आणि एम I एमचा दावा आहे की आमचे सगळे उमेदवार हे सुशिक्षित आणि नवीन चेहरे होते, लोकांनी त्यांना स्वीकारलंय. तर कंटाळले का लोक त्यांना? विशेषतः मुस्लिम बहुल जो भाग आहे, गोवंडी, मानखुर्द वगैरे भागातला, तिथे तर त्यांचे चार पाच लोक निवडून आले. तर त्या लोकांनी म्हणजे ते लोक समाजवादी पार्टीला कंटाळले का? समाजवादी पार्टीच्या अंतर्गत भांडणांना किंवा समाजवादी पार्टीच्या एकूणच निर्णय क्षमतेला कंटाळले का? हा एक हा
त्याला जोडून एक एनसीपी राष्ट्रवादी काँग्रेस आपले अजित पवारांचा पक्ष नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखाली होती, तर त्यांना विरोध करणं म्हणजे विरोधात उमेदवार दिले होते, त्यांना देखील लोकांनी नाकारलं.
नाकारलेला आहे कारण ध्रुवीकरण झालं. मुस्लिम समुदायामध्ये सुद्धा गट पडले. म्हणजे एकीकडे नवाब मलिकांनी खूप मुस्लिम उमेदवार दिले होते आणि त्यावेळी अशी चर्चा झाली होती की मुंबई महानगरपालिकेमध्ये अजित पवारांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसने जाणीवपूर्वक उमेदवार असे दिलेत का? कारण त्यांनी महिलांना पण खूप मोठी संधी दिली होती आणि त्यांच्या पक्षातर्फे लाडकी बहीण योजनेचा खूप मोठा प्रचार केला जातो. तर लाडकी बहीण योजनेचाही फायदा मिळावा आणि शिवाय मुस्लिम समुदायामधली मतं मिळावीत. तर काय झालं, एकाच वेळी समाजवादी पार्टी, नवाब मलिकांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचे इथले उमेदवार आणि समोर एम I am आणि काँग्रेस, असं सगळं हे झालं.
काँग्रेस वंचित वंचित
त्याच्यामुळे गडबड झाली आणि एक गठ्ठा मतं काही मतदार एम I एमच्या पाठीशी उभे राहिले. बहुतेक ते कंटाळले होते की हे तुमचे एकीकडचे हे उमेदवार, ते उमेदवार, ते उमेदवार आम्हाला नकोच, आम्ही एक वेगळा प्रयोग करूया असं म्हणून त्यांनी विचार केला. एम I एमची पुन्हा एंट्री झाली. आज एम I एमचा गट तयार होणार आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये आणि ही सूचक घडामोड आहे आणि हा इशारा आहे समाजवादी पार्टीला, हा इशारा काँग्रेसला सुद्धा आहे की एम I am हा एक नवीन पर्याय. परत एकदा, याच्या आधी एम I am नव्हता असं नाही, पण मधल्या काळात एम I एमवर भाजपाची बी टीम म्हणून सगळ्यांनी टीका केली आणि हे मुद्दाम काँग्रेसला हरवण्यासाठी त्यांच्या उमेदवारांना काम करतात. मग दोन हजार चौदाला त्यांची बहुजन वंचित आघाडीसोबत युती होती लोकसभेला, मग त्यांनी खूप मतं घेतली म्हणून उमेदवार पडले काँग्रेसचे बरेचसे, अशी चर्चा होती. आणि नंतरच्या पाच सात वर्षामध्ये एम I am बाजूला पडला होता. पण आता एम I एमचं पुनरुज्जीवन झालेलं आहे आणि केवळ मुंबईतच नाही तर महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये, धुळे असेल, मालेगाव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, सोलापूर असेल, अमरावती असेल, या ठिकाणी एम I एमचे भरपूर उमेदवार निवडून आलेले आहेत. आणि जे सेक्युलर मतं सेक्युलर मतं म्हणून प्रयत्न करतात आमच्याकडे आहेत, त्यांच्यासाठी हा सूचक इशारा आहे. भविष्यामधल्या निवडणुकीमध्ये एम I एमकडनं आणखी तीव्रपणे लढत दिली जाऊ शकते, याचा स्वतंत्र अभ्यास होण्याची गरज आहे. आणि हा एक वेगळा विषय आहे की एम I एमचा पुनरुज्जीवन किंवा पुनरुदय हा एक वेगळी घटना आहे महाराष्ट्राच्या राजकारणातली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दोन्ही पक्षांमध्ये विचार केला तर अजित पवारांना दोन आणि शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला एक उमेदवार विजय मिळाला. या विजयाकडे कसा पाहता तुम्ही?
दोन्ही राष्ट्रवादीची कामगिरी खूपच कमी आहे. त्यातल्या त्यात शरद पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसला तर खूपच मोठं अपयश आलेलं आहे. स्वतः पवार तर असल्या प्रचारात उतरतच नाहीत, त्यांचं वय आणि ज्येष्ठत्व खूप मोठं आहे. पण त्या पक्षातर्फे अशी एक काही विशेष असे प्रयत्न केले गेले, एक चांगली मोहीम राबवली गेली, दुसऱ्या फळीतले तिसऱ्या फळीतल्या नेत्यांना उतरवलं गेलं, असं काही दिसलं नाही. म्हणजे जयंत पाटील साधारणपणे सांगली भागात अडकून पडले होते, क्वचितच ते इकडे इतर भागात गेले, मुंबईतल्या सभेत होते शिवाजी पार्कला, किंवा सुप्रिया सुळे बहुतेक असं म्हणाले होते की मी असं ह्या प्रचारात उतरत नाही स्थानिक पातळीवरच्या. मग दुसरे पण नेते कोणी असे राज्यभर फिरतायत, महानगरपालिकांमध्ये जात आहेत असं दिसलं नाही. त्यामुळं त्या पक्षाची अवस्था खूपच वाईट झाली. अजित पवारांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जोर खरा लावला होता फक्त पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये, कारण राष्ट्रवादीचा दोन्ही गटाचे दोन्ही जे पक्ष झालेत विभाजन होऊन त्याचे बरेचसे कार्यकर्ते हे एकमेकांचे सहकारी आहेत, त्यामुळं त्यांनी एकत्र येऊन चांगली टक्कर देण्याचा प्रयत्न केला. परंतु पुणेकरांनी दोनच पर्याय होते पुणेकरांसमोर, एक तर भाजपा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस, तिसरा पर्याय फारसा सक्षमतेने उभा राहू शकला नाही. आणि ही खेळी काँग्रेसच्याही अंगलट आली, कारण काँग्रेसला समोर ठेवूनच बहुतेक ही व्यूहरचना झाली होती की स्वतंत्र लढायचं राष्ट्रवादीने आणि भाजपाने. त्यामुळे काँग्रेसला बहुतेक अठरा जागा काहीतरी मिळालेल्या आहेत पुण्यामध्ये आणि काँग्रेसची अवस्था वाईट झाली. एकीकडे पुण्यामध्ये काँग्रेसचा महापौर होता, पुण्यामध्ये सत्ता होती, पुण्यामध्ये काँग्रेसचे खासदार सातत्याने निवडून येत होते, परंतु राजकीय खेळीमुळे काँग्रेस निष्प्रभ ठरली आणि मनसे आणि शिव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने फारसं लक्ष दिलं नाही या भागामध्ये. त्यामुळे भाजपला मिळालेलं यश आणि राष्ट्रवादीचं अपयश दोन्ही गोष्टी ठळक दिसतात.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला मी. महायुतीचाच महापौर बसणार हे काय अधोरेखित करताय राज्याचे मुख्यमंत्री. मात्र आजचे पेपर बघितले, फ्रंट पेज बघितलं, हेडलाईन बघितल्या, शत प्रतिशत भाजपाकडे, शत प्रतिशत भाजपाकडे आणि नंतर महाराष्ट्रात एकच ब्रँड, देवाभाऊ ब्रँड, अशा पद्धतीला म्हणजे प्रत्येकाने हेडलाईन केलेली. तर या शब्दाकडे, या ब्रँडकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, कुठलाही राजकीय पक्ष असो, सुरुवात तो अशी करतो की आपल्यासोबतचा कुणी सहकारी असा आहे का की जो आपल्या पण मतपेढीत समान वाटा असतो त्याचा आणि विचारही सारखे असतात, तर दोघं स्वतंत्र लढले की त्यांच्या मताचं विभाजन होतं आणि समोरच्याचा फायदा होतो. अशा वेळेला दोन तीन पक्ष एकत्र येतात. तर भाजपाने हीच सुरुवात केली महाराष्ट्रामध्ये, जेव्हा त्यांना अतिशय मर्यादित यश मिळायचं आणि एका विशिष्ट मत पेढीपुढं म्हणजे मतपेढीशिवाय त्यांना इतर मतपेढी मिळत नव्हती, अशा वेळेला त्यांनी शिवसेनेसोबत युती केली आणि तो कॉन्फिडन्स वाढत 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 जेव्हा दोन हजार चौदामध्ये त्यांची सत्ता येण्यामध्ये झाला, एकशे बावीस जागा आल्या, तर हळूहळू त्या पक्षाला आता वाटणं स्वाभाविक आहे की आम्ही दुय्यम भूमिकेत खूप वर्ष राहिलो, आता आम्हा हा तर ते सुरू केलं.
डी म्हणजे डेव्हलपमेंट, डी म्हणजे देवेंद्र, असं सुद्धा त्यांनी आता सुरू केलं.
मग देवेंद्र फडणवीस हे पक्षाचे नेतेच आहेत, दोन हजार चौदा पासून ते पक्षाची धुरा सांभाळतायत, पक्षाचे म्हणजे नेते आहेत, सरकारचं नेतृत्व करतायत किंवा सरकारमध्ये सगळ्यात महत्त्वाचं पद हे ते भूषवत आहेत. तर अशा वेळेला भाजपने भाजपच्या कार्यकर्त्यांची भावना असणार की आम्हाला शंभर टक्के निर्भळ यश पाहिजे म्हणून शतप्रतिशत, आणि हे यश मिळवून देत असताना देवेंद्र फडणवीसांना पक्षाने खूप ताकद दिलेली आहे. पक्ष संघटना त्यांच्यासाठी काम करते, इतर संघटना ज्या आहेत भाजपाच्या मातृसंघटना त्या त्यांच्या पाठीशी उभ्या आहेत. त्यामुळं त्यांना प्रोजेक्ट करणं, त्यांना शतप्रतिशत म्हणून त्यांचाच नेतृत्व किंवा त्यांच्याच नेतृत्वाखालचं हे यश आहे, त्यांच्या नियोजनाचं हे यश आहे, हे दाखवणं स्वाभाविक आहे. त्यामुळे भाजपाच्या कार्यकर्त्यांकडनं ही भावना व्यक्त होणं याच्यात काही गैर नाही. प्रश्न हा आहे की आगामी काळामध्ये जसं की दोन हजार एकोणतीसला पुढच्या निवडणुका मोठ्या होणार आहेत लोकसभेच्या आणि विधानसभेच्या, अशा वेळेला भाजपा स्वतंत्र स्वबळावर लढेल का? कारण शंभर टक्के यश मिळून स्वबळावर सत्तेत येणं हे भारतीय जनता पार्टीचं स्वप्न असणार आणि ते पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं त्यांचे नेते म्हणत असतात, त्यांची इच्छा आहे ती. पण ते करत असताना एकनाथ शिंदेचं आणि अजित पवारांचं काय होणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर अशा वेळेला मात्र निर्णय घेत असताना हेही त्यांना लक्षात ठेवलं पाहिजे की शतप्रतिशत प्रत्यक्षात आणण्यासाठी निर्भेळ यश, सहकाऱ्यांशिवाय मिळवलेलं यश खूप महत्त्वाचं असतं. पण आज असं आपण पाहतोय की एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या, इथे साधारणपणे नऊ महानगरपालिकामध्ये भाजप स्वबळावर सत्ता मिळवेल, परंतु इतर ठिकाणी त्यांना युती आघाडीमध्येच राहावं लागेल आणि त्या दोघा सहकाऱ्यांसोबतच ती सत्ता मिळवावी लागेल. तर अशा वेळेला त्यांना आणखी थोडा विलंब लागू शकतो या गोष्टी प्रत्यक्षात आणण्यासाठी.